नमस्कार, Athang Recipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण चटणी कशी मिसळायची हे आपण पाहणार आहोत.
ही चटणी वापरून केलेली आमटी किंवा भाजी ही खूप चविष्ट होते.
चटणी मिसळण्यासाठी इथे मी अर्धा किलो कांदा पातळ कापून घेतलेला आहे. एक वाटी सोललेला लसूण, एक वाटी खोबऱ्याचे पातळ काप, पाऊण वाटी धने घेतलेले आहेत.
किती प्रमाणामध्ये मसाला बनवायचा आहे त्यानुसारच इथे साहित्य घेऊ शकता. दोन महिने पुरेल इतपत मसाला मी बनवणार आहे. आता सर्वात प्रथम लसूण सोडून हे बाकीचे साहित्य आपल्याला भाजून घ्यायचे आहे.
या कढईमध्ये मी हे धने टाकून घेते. हे धने आपण तेल न टाकताच भाजून घेणार आहोत, म्हणजे याची अगदी बारीक पूड तयार होईल. तर अगदी फास्ट गॅस न करता मंद गॅसवरतीच हे धने चांगले भाजून घ्यायचे.
ते आहे.
मसाल्यामध्ये त्याचा फ्लेवर चांगला उतरला जाईल. तर धने छान भाजलेले आहेत, ते आता एका ताटामध्ये काढून घेऊया. या कढईमध्ये खोबरं टाकून घेऊया. खोबरं भाजत असताना आपण तेलाचा वापरही करणार आहोत. तर हेही मीडियम गॅसवरती आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर काही ठिकाणी कांदा, खोबरं आणि लसूण हे वर्षभराच्या साठवणीच्या मसाल्यामध्येच एकदम वर्षभराचं मिक्स करतात, परंतु वर्षभराचं मिक्स केलं की मग त्याचा फ्लेवर फारसा भाजीला येत नाही. म्हणून मी एकदम वर्षभराचा न करता अगदी एक एक किंवा दोन दोन महिन्याचीही अशा प्रकारे मिसळून चटणी बनवते. जास्त करपूनही द्यायचं नाही, नाहीतर खोबरं करपलं की मग मसाल्याचाही करपट असा वास येतो. तर हे खोबरं मीडियम गॅसवरती छानपैकी भाजलेलं आहे आणि भाजल्याच्या नंतर त्याला एक कडकपणाही आलेला आहे. तर हे आपण काढून घेणार आहोत. तर खोबरं मी काढून घेतलेलं आहे. आता या कढईमध्ये कांदाही आपण छानपैकी गोल्डन होईपर्यंत भाजून घेऊया. तर कांदा भाजतानाही आपण तेलाचा वापर करणार आहोत. कांदा भाजायला उशीर लागतो, सुरुवातीला मोठा गॅस करूनच कांदा भाजायचा आहे. कांदा भाजताना बरोबर मी दोन चमचे तेल वापरलेले आहे. तर मोठ्या गॅसवरती साधारण चार मिनिटं भाजल्याच्या नंतर कांद्याचा कलर चेंज व्हायला लागलेला आहे, हलकासा तपकिरी कलर आलेला. तर हा कांदा आपण चांगला खरपूस भाजून घेणार आहोत. कांदा भाजताना सतत परतत राहायचा, म्हणजे कांदा करपणार नाही. छान तपकिरी रंगावर हा कांदा भाजलेला आहे. कांदा भाजल्याच्या नंतर कांद्याचं प्रमाण अगदी निम्म्यापेक्षाही कमी झालेलं आहे भाजून. तर हा भाजलेला कांद्याला कडकपणा येण्यासाठी आपण ताटामध्ये न काढता असाच हा कढईमध्ये ठेवणार आहोत. तर आता छानपैकी भाजलेले आहे, गॅस बंद करून घेऊया.
बाकीचं सर्व साहित्य थंड होतंय तोपर्यंत आपण हे धने पाणी न टाकताच अगदी बारीक पूड करून घेणार आहोत.
प्रथम आपण धने बारीक केलेले आहेत. तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये मीठ टाकायची गरज नाही, अगदी पिठाप्रमाणे बारीक पूड तयार करून घेतलेली आहे. आता ही साईडला काढून घेऊया. आता यामध्ये आपण खोबरं बारीक करून घ्यायचं आहे. खोबरं बरोबर दोन वाटी हे झालेलं आहे, हे आपण बारीक करून घेऊया. सुरुवातीला आपण असंच मिक्सरवरती फिरवणार आहोत. तर मिक्सरला फिरवून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता हे जरा जाडसरच आहे. आता याची अगदी बारीक पूड तयार होण्यासाठी यामध्ये मिक्सरमध्ये फिरवल्याच्या नंतर आपण एक चमचा मीठ टाकून घेणार आहोत.
पुन्हा एकदा
मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. हे छान अगदी पूर्णाप्रमाणे बारीक झालेले आहे. तर खोबरं काढून घेतलेलं आहे. खोबरं बारीक केल्याच्या नंतर आता आपण लसूण बारीक करणार आहोत. लसूणही हा साधारण एक वाटी आहे. तर लसूणही मिक्सरला फिरवून घेतलेला आहे.
तर
सुरुवातीला मिक्सरला असंच फिरवून झाल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण एक चमचा मीठ टाकणार आहोत. म्हणजे अगदी मेणाप्रमाणे बारीक करून घेऊया. तर एक चमचा मीठ घालून लसूणही चांगला बारीक केलेला आहे. आता हा साईडला काढून घेऊया आणि सर्वात शेवटी कांदा बारीक. तर लसूण काढलेला आहे आणि आता सर्वात शेवटी आपण कांदा बारीक करणार.
करणार आहोत.
कांदाही जरा जाडसरच आहे. तर हा अगदी मेणाप्रमाणे बारीक होण्यासाठी कांद्यामध्ये आपण दोन चमचे मीठ टाकणार आहोत.
आता पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेऊया.
कांदा छान बारीक झालेला आहे. आता मिक्सरला बारीक केलेले धने, कांदा, खोबरं आणि लसूण हे सर्व एका ताटामध्ये काढून घेतलेले आहे. आता हे सगळे आपल्याला चारही साहित्य चांगले मिक्स करायचे आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून याचा चांगला एकजीव करून घेणार आहोत.
हे चारही साहित्य एकजीव करून झालेले आहे.
तर आता हे मिक्सरला फिरवून घेऊया.
एकजीव केलेल्या मसाल्यामध्ये आता साठवणीचा मसाला मिक्स करूया.
सुरुवातीला इथे मी एक परात घेतलेली आहे. आता ह्या परातीमध्ये बरोबर हे दोन बाऊल मी साठवणीचा मसाला टाकणार आहे. आता त्यामध्ये हे चार साहित्य आपण जे बारीक केलेले तेलामध्ये भाजून ते याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. छानपैकी दोन हाताने असं चोळून चोळून याच्यामध्ये एकजीव करून घ्यायचा मिश्रण आणि साठवणीच्या मसाल्याचा. तर बरोबर वीस मिनिटं लागतात हा मसाला चांगला एकजीव होण्यासाठी. अशा प्रकारे हातावरती चोळून चांगला मिक्स करायचा आहे. तर हा मसाला मिक्सरमध्ये बारीक करताना आपण मीठ वापरलेला आहे, त्याच्यामुळे भाजी बनवताना सुरुवातीला चार पाच दिवस अंदाज येत नाही, परंतु नंतर मिठाचा अंदाज येतो. साधारण नेहमीप्रमाणे मीठ टाकतो त्यापेक्षा थोडंसं कमीच भाजीला टाकायचं आहे. तर इथे मी एक काचेची बरणी छानपैकी घासून घेतलेली आहे.
काचेच्या
त्या बरणीमध्ये मसाला चांगला टिकतो.
आता म्हणून
सुरुवातीला मी एक असा मोठा चमचा घेतलेला आहे, म्हणजे ह्या चमच्याने अलगदपणे मध्ये मसाला भरता येईल. थोडीशी बरणी अशी क्रॉस करून घ्यायची आणि मसाला असा सोडून घेऊया चमच्याच्या साहाय्याने.
तर हा मसाला मिसळण्यासाठी बरोबर मला पंधरा मिनिटं लागले. तर काचेची बरणी पूर्ण भरत आलेली आहे. पूर्ण काठोकाठ बरणी पूर्णपैकी भरलेली आहे. मसाला खराब होऊ नये म्हणून वरती आपण हिंगाचा एक खडा ठेवणार आहोत, म्हणजे मसाला चांगला टिकतो. आणि याचं झाकण लावून बरणी ठेवून देणार आहोत.
ही रेसिपी आवडल्यास Athang Recipesला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खा आणि स्वस्थ रहा.